नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज मतदारसंघात भरपूर निधी दिला, मात्र अंतर्गत वादामुळे काही कामे झाली नाहीत. असाच प्रत्यय गुंडेवाडी येथे आला आहे. शासन निधी देते, मात्र आपापसातील वादामुळे काही विकास कामे रखडली जातात. अशी अवस्था गुंडेवाडीमधील नंदीवाली वस्ती ते एडके वस्तीवर जाणाऱ्या रस्त्याची झाली आहे. रस्ता म्हटलं तर तिथं काहीच दिसत नाही. रस्त्यावरून पाणी वाहत जाते. त्यामुळे आपण रस्त्यावरून प्रवास करतो की एखाद्या नाल्यातून ही परिस्थिती दिसते. आजारी, विद्यार्थी, वृद्ध अशा लोकांना या रस्त्याने प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. हे पाहून गुंडेवाडीच्या सरपंच तसेच सर्व सदस्यांनी ग्रामपंचायतीच्या मार्फत पाठपुरावा करून रस्ता मंजूर केला. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली, मात्र काही नागरिकांच्यामुळे हा रस्ता वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. या रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांनी हा रस्ता व्हावा व या होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळावी असे आवाहन केले होते. तरी हा वाद न मिटल्याने आता येथील नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. काहीही करून रस्ता मिळावा अशी अपेक्षा ते व्यक्त करत आहेत. त्यांचे होणारे हाल हे न पाहण्यासारखे आहेत. पाण्यातून त्यांना जावे लागते. या त्रासापासून सुटका व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत. यावरती सरपंच प्रतिनिधी आनंद आगडदे म्हणाले, काही नागरिक जाणीवपूर्वक अडथळा करत आहेत. हा अडथळा कायद्याच्या चौकटीत बसवून मोडीत काढून रस्ता करण्यात येईल असे ते म्हणाले.
नमस्कार. गुंडेवाडी तालुका मिरज येथे माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून माननीय श्री गिरीश महाजन साहेबांनी 25-15 या विभागाकडून एका वस्तीकडे जाणारा अतिदुर्गम भागातला रस्ता मंजूर केला. त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. संबंधित सर्व शेतकऱ्यांनी त्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये येऊन संमती दर्शवली. रस्ता मंजूर होऊन त्यासाठी वर्क ऑर्डर निघाली. सर्व प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर एक दोन शेतकऱ्यांनी त्यात आडेलतट्टू भूमिका घेऊन बाकीच्या भानगडी त्यात घुसवण्याचा प्रयत्न करून तो हाणून पाडण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न चालू आहे. तर असा प्रयत्न एक दोन शेतकऱ्यांनी जर आडेलतट्टू भूमिका घेतली तर बाकी सर्व शेतकरी नागरिकांना याचा प्रचंड नाहक त्रास होणार आहे आणि होत आहे. तर ते होऊ नये यासाठी ग्रामपंचायत प्रशासन कार्यरत आहे आणि कोणत्याही कसल्याही परिस्थितीत तो विरोध मोडला जाईल कायद्याच्या चौकटीत बसवून. आणि यापुढे सर्वच नागरिकांना सजग राहण्याचं मी आवाहन करतोय की अशा विघ्नसंतोषी लोकांच्यापासून आपण सावध राहावं आणि विकासाला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा, हीच मी सर्वांच्या ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो.
गुंडेवाडी ग्रामपंचायतला 2 वर्षापूर्वी साधारणपणे 16 शेतकऱ्यांनी गरज ओळखून ग्रामपंचायतकडे सविस्तरपणे अर्ज करून रस्ता नोंदवही 23ला नोंद केलेला आहे. या नोंदवहीच्या आधारे लोकप्रतिनिधी मागणी केल्याप्रमाणे माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी विशेष प्रयत्न करून आणि ग्रामविकास खात्याकडून रस्त्यासाठी 60 लाख रुपये मंजूर झाले. मंजूर झाल्यानंतर रितसरपणे ग्रामपंचायतीनं वर्क ऑर्डर देऊन, टेंडर प्रोसेस करून वर्क ऑर्डर देऊन रस्त्याचे काम सुरू झाले. पण रस्त्याचे काम हे 25 तारखेला सुरू होते, कुणाच्याही कसलाही हरकत या रस्त्याला नव्हती. पण सामान्य अगदी सगळ्यांची गरज ओळखून कामही कॉन्ट्रॅक्टरने पूर्णपणे फास्टपणे सुरू केले. त्यातले जवळजवळ 70% काम पूर्ण झालेलं आहे. पण काही राजकीय विघ्न संतुष्टी लोकांनी या रस्त्याला अडथळा दिलेला आहे. त्यापैकी एक म्हणजे तानाजी सदाशिव ढंग यांनी त्याची सुखदेव ढंग यांच्या विरोधात असणारी महिलांना घरात येऊन मारलेल्याची केस मागे घेण्यासंदर्भात तो सरपंच आणि सामान्य लोकांकडे मागणी करतो. ती मागणी आम्ही मान्य करण्यासाठी सुखदेव दादा उपस्थित आहेत माझ्यासोबत. ते म्हणतात की आम्ही केस मागे घेऊ, पण हा रस्ता होते. त्या संबंधित दुसरी त्यांची मागणी अशी होती की करारानं शेतीला काम घेतलेल्या शेतामध्ये रस्ता पाहिजे. त्याही देण्यासाठी आम्ही 100 रुपयाच्या स्टॅम्पवर तयार झालो. माझी म्हणणं एकच होतं की माझं क्षेत्र आहे फक्त 1 एकर, त्याच्यातून एका बाजूने ऑलरेडी रस्ता मी ग्रामपंचायतीला लिहून दिलेला आहे, त्यात 1-1.5 गुंठा रान माझं गेलंय. दुसऱ्या बाजूने माझं 6-7 गुंठा रान जाते, त्यापेक्षा खालच्या शेतकऱ्याचं 4 फूट घ्यावं आणि माझं 4 फूट घ्यावं अशी अपेक्षा होती, पण तेही त्यांना मान्य नाही. प्रश्न दुसरा येतोय की हे रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आपल्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण होणार नाहीत, लोकांना अडवता येणार नाही मतदान नाही दिल्यानंतर, म्हणून राजेंद्र तुकाराम सरगर या व्यक्तीनं माझा रस्ता कायमचा बंद केलेला आहे. जो वहिवाटीचा गेली 40-50 वर्ष त्या रस्त्याने मी जातो, तिथं हानमार करणे, रस्त्यावर अडवून नरड्याला कुऱ्हाड लावणे, इथंपर्यंत तशी तक्रार मी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन दाखल केलेली आहे. आणि या संबंधित मिरज तहसीलदारांच्याकडे, माननीय तहसीलदाराकडे या संबंधित तक्रार दाखल केलेली आहे, कलम 5 अन्वये माझा रस्ता खुला करून देण्यासंदर्भात. पण आजच्या घडीला लहान मुलांना शाळेला जाण्यासाठी, शेतमाल आणण्यासाठी, नेण्यासाठी, अगदी म्हाताऱ्या माणसांना हॉस्पिटलला नेण्यासाठी अजिबात जागाच उपलब्ध नाही. या ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना सुद्धा जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. माझं म्हणणं एकच आहे की ह्या सामान्य लोकांकडे बघावं, राजकीय दृष्टिकोन साईडला ठेवावा आणि ह्या रस्त्यासाठी परवानगी द्यावी. महत्त्वाची गोष्ट इतकीच आहे की हे रस्ता करू शकतच नाहीये, पण ज्या झालेल्या रस्त्याला त्याला अडवू नये. तुकाराम कृष्णा सरगर हे खऱ्या अर्थानं खरा सज्जन माणूस होता, पण त्या व्यक्तीनं कधी अडथळा निर्माण केला नाही. त्यांचे जे वारसदार आहेत त्यांनी जाणून बुजून रस्त्याला अडथळा करतायत. त्यांना माझी पुन्हा विनंती आहे की रस्त्यासाठी अडथळा करू नये. विनाकारण वाद होतील, लोकांच्यात भांडण होतील, असा कुठलाही प्रकार करू नये, अशी माझी त्यांना विनंती आहे.
तर आता इथं काय आम्हाला भरपूर अडचण आहे शेतीची, यात रस्ता नाही आहे. परत तुम्हाला सांगतो, आमचे वडील, आई वडील सगळे वृद्ध आहेत. वडिलांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, आईचं पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांना दवाखान्याला नेता येत नाही आणि जाणून बुजून भांडणं काढून सगळं ही रस्ता आडवाआडवी चालू आहे यांचं सगळ्या सर्वांचं.
आणि इथून पुढं आम्हाला आम्ही आता हे करायचं काय? शेती, द्राक्षे बाग, नुकसान सगळं, खत आणा येत नाही, न्यायला येत नाही, काही करा येत नाही. आणि ह्या लोकांनी भरपूर आम्हाला त्रास दिलेला आहे आणि द्यायला लागलेली आहेत. आणि त्याचं काहीतरी निघावं, त्यातनं थोडा काय निघावा आणि हा रस्ता तेवढा व्हावा.
नाही, या रस्त्याला तुम्हाला अडचणी काय यायल्यात आता?
अडचणी भरपूर आहेत तशा अडचणी. आता आमची ही आता पोरगी डिलिव्हरीला आणायची आहे आमची. ती पोरगी आता मी मिरजेत खोली घेऊन ठेवायची बारी येणार आहे. तिला अचानक काय झालं तर इथनं मी नेऊ शकत नाही.
नेऊ शकत नाही.
नेऊ शकत आणि होणारच नाही, शक्यच नाही. मला आता तिथं नेऊन ठेवायचं आहे, तिच्या उसावरला एक माणूस ठेवायचा आहे. मला परवा पडलो, 100 लिटर दूध सांडलंय माझं, नुकसान झाले सगळं, गुडघ्याला लागलेलं आहे माझ्या.
शाळेची मुलं पण यातनच जातात का?
शाळेचे मुलं ह्यातनच जातात.